अजिबात सोडा इनो काहीही न वापरता तरीही सुद्धा क्रिस्पी आणि कुरकुरीत असे कांदे भज्यांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंही पावसाळा सुरू झाला आहे, गरमागरम चहा आणि गरम गरम भजे यांचा कॉम्बिनेशन खूपच छान बसतो. खूपच कमी साहित्यात आणि कमी खर्चात मस्त अशी ही रेसिपी बनते. अजिबात याला तामझाम काहीही नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे इथे कांदे घेतलेले आहे. यांना आता कट कसं करायचं ते देखील आपण इथे बघून घेऊयात. तर कांदा असा आडवा चिरायचा जेणेकरून याचे दोन भाग होतील. बाहेरचा जो साल आहे तो काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपण कांदा असा कापून घेऊयात. कांदा कापताना थोडा मीडियम थिकनेसने हे कापा, जास्त बारीक असेल तर कांदा भजी तळताना करपू शकतात आणि खूप जास्त जाड आपण कापले तर भजी हे अजिबात क्रिस्पी होणार नाही, नरम पडतील. त्यामुळे मीडियम थिकनेसने एकसारख्या थिकनेसने हे कापून घ्या. कापल्यानंतर याला आपण असं मोकळं झालं पाहिजे यासाठी आपण मुळाचा भाग जो आहे तो यामध्ये ॲड करायचा नाही किंवा तो कापून टाकायचा. आता याला मस्तपैकी हाताने चोळून चोळून आपण याचे एक एक लेयर्स असे मोकळे करून घेऊयात, काही अशा प्रकारे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपल्याला एकदाच घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर याला हलक्या हाताने आपण चोळून घेऊयात जेणेकरून याला पाणी सुटेल. पाणी सुटल्यानंतर आपण यामध्ये अजवान घालूयात एक टीस्पून, सोबतच पाव चमचा इतपत हळद, एक चमचा इथं मी लाल तिखट घालत आहे. लाल तिखटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक देखील येथे घालू शकतात. सोबतच यामध्ये मी अगदी पाव चमचा इतपत जिरं घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला जितकं चांगल्या प्रकारे होईल तितकं चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मळून घ्या जेणेकरून कांद्यामधलं जे मॉइश्चर आहे ते रिलीज होईल आणि त्यामुळे आपल्याला पीठ मळताना अजिबात असा प्रॉब्लेम होणार नाही. कांद्यामध्ये मीठ घातल्यानंतर याला जास्त वेळ अजिबात सोडू नका, नाहीतर यामध्ये आपल्याला खूप जास्त असं बेसन पीठ वापरावं लागेल. मी अगदी एक दोन मिनिटांसाठी याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी यामध्ये मॉइश्चर आलेलं होतं. यामध्ये आपण आता बेसन घालूया. येथे मी अर्धा कप इतपत बारीक जो बेसन असतो तो घेतलेला आहे. यामध्ये थोडं थोडं करून आपण बेसन घालूयात. बेसनाचं पीठ घालताना अगदी थोडं थोडं एक दोन बॅचेसमध्ये घाला जेणेकरून जास्त लम्सही होणार नाही आणि हे मिक्सचर जास्त ड्राय देखील होणार नाही. जर तुमच्याकडून हे खूप जास्त ड्राय झालं तर तुम्ही यामध्ये अगदी एक टीस्पून इतपत पाणी घाला आणि व्यवस्थित असं मळून घ्या. यामध्ये आपल्याला अजिबात कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ अजिबात घालायची गरज नाहीये. अशा प्रकारे देखील हे जे भजे आहे मस्त कुरकुरीत होतात. त्यासाठी काय केलं मी हे तुम्हाला पुढे सांगेलच. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामधल्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे मळायचं आहे. एक्स्ट्रा पाणी घालण्याची याला अजिबात गरज पडत नाही. बघू शकतात कांद्याच्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित असं भिजल्या गेलेलं आहे हे पीठ. आता काय करायचं, यामध्ये आपण सोडा घालणार नाही, त्यासाठी एकदम कडकडीत तेल यामध्ये आपण घालणार आहोत. इथं मी तीन टीस्पून इतपत तेल घातलेलं आहे. एकदम कडकडीत तेल आहे हे, ज्यामुळे आपले जे भजे आहेत ते व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. हलक्या हाताने एकदा मिक्स करून घेऊयात आणि याला आता आपण भजे सोडण्यासाठी तयार केलेलं आहे. बेसनाचं पीठ इथे खूप जास्त चिकट असतं, ते आपल्याला सोडायला खूप जास्त प्रॉब्लेम देतील. तर अशा वेळेस काय करायचं, असं थोडंसं पाणी घ्यायचं, या पाण्यामध्ये हात डीप करून थोडंसं असं झटकरून घ्या, जेणेकरून एक्सेस पाणी यामध्ये राहणार नाही आणि ओल्या हाताने आपल्याला हे भजे सोडून घ्यायचे आहे. भजे सोडताना एवढं लक्षात घ्या, याला आपल्याला अजिबात असा शेप करायचा नाहीये, हलक्या हाताने मोकळ्या हाताने याला सोडायचं आहे. शेप जर केलं तर हे व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार नाही. आता याला तेलात सोडताना तेलाचं टेम्परेचरही खूप जास्त महत्त्वाचं आहे. भजे सोडताना तेलाचं टेम्परेचर हे बऱ्यापैकी गरम पाहिजे, कमीत कमी मीडियम हॉट असं आपल्याला टेम्परेचर पाहिजे तेलाचं. आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे भजे आहेत ते अगदी क्रिस्पी होऊपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला की याला आपण काढून घेऊयात. जास्त हाय फ्लेमवरती हे भजे अजिबात तळू नका, नाहीतर हे बाहेरून कलर पकडतील आणि आतमधून कच्चे राहतील. बस एवढ्याशा काही बेसिक टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हालाही असेच क्रिस्पी कुरकुरीत असे कांदे भजे बनवायला सोपे जातील. पावसाळ्याचा सीझन आहे, बाहेर जाऊन कांदी भजी खाण्यापेक्षा घरातच बसून गरम गरम कांदी भजी तुम्ही चहासोबत एन्जॉय करू शकतात. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. आणि ही भजी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी.